मेळघाटातल्या सलोना या गावात मी आलो आहे काल या ठिकाणी एक माता मृत्यू बालमाता मृत्यूचं प्रकरण समोर आलाय एक धोत्रे नावाची मुलगी आहे एकोणीस वीस वर्षाची असणारी पोरगी काल बाळणपण झाल्यावर त्या पोरीचा अमरावती या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला सलोना गाव जर तुम्ही म्हणसाल तर घटांग ते चिखलदरा रस्त्यावर मधातल्या रस्त्यावर एक छोटस गाव आहे त्या ठिकाणच्या सध्या उपकेंद्रावर आहे मी पाचक वाजले असतील आसपास उपकेंद्र बंद आहे गेले असतील घरी पण नेमकं ते जे मयत झालेली व्यक्ती त्याचं घर कसं आहे दार कसा आहे आपण त्या काय त्या ले, ले त्या जाणून घेऊ पत्नीले घेऊन आपल्या घरी आपण बाळाले नव्या जीवाला घेऊन येऊ पण त्यातच आपल्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू होईल असं नक्कीच त्या भारत नावाच्या व्यक्तीला वाटलं नव्हतं आम्ही ज्या वेळेस गेलो त्यावेळेस भारत हा त्याच्या पत्नीसोबतच्या असणाऱ्या जुन्या आठवणी ज्या फोटोत कैद होत्या हे पाहत होता एकदम मनाला असं वेगळं वाटलं आणि त्या ठिकाणच काय नेमकं वातावरण आहे आपण आता पुढे पाहणार आहोत नाही बचने वाली नाही बोलते वाला नाही बोलते

वाले वाले। नहीं दिकाल ने दे। तर्ण तर्ण। तर्ण। मेरे घर पर जब मेरी वाइफ थी ना बहुत अच्छी थी और दूसरी बात ऐसी थी उसको कोई त्रास नहीं थी जब आशा जो हमारे कार्यकर्ता आशा ये लोग आते थे उप केंद्र में लेके जाते थे हालचाल पूछते थे उसके बाद में हम तकलीफ जो भी रहते हम बता देते और उसके बाद में आशा कार्यकर्ता ने दूसरे दिन हमारे को बोला एम्बुलेंस तैयार है आपके लिए अचलपुर रेफर करना पड़ेगा तो हम चले गए अचलपुर जब मेरी वाइफ यहाँ से लेके गए अचलपुर तक बहुत अच्छी गई हंसते खुसते गए मस्ती देखे करते गई कुछ दर्द नहीं था उसके पेट में फिर भी उसको रेफर करा जिस दिन लेके गया उसी दिन उसको सीजर ये करने बोल दिया सीजर करे उसका चेकअप ये वो हमको कुछ इतना माइती नहीं था जो कुछ है आशा करता इनको मालूम है आज जो उप के डॉक्टर है वहाँ पे हमारे जो अचलपुर में डॉक्टर है वो उनके साथी है करने के बाद में लड़की आई और उसके बाद में आठ नौ दस बजे से उसकी लड़की है जो मेरी वाइफ है जो वाइफ बोलती है कि मेरे दम थोड़ा सा खांसी जैसा आ रहा है आने के बाद में बस छाती छाती में दर्द हो रहा है दर्द होने के बाद में उसको और रिमेक्शन बढ़ने लग गए बढ़ने के बाद में बढ़ने के बाद में फिर दिन निकल गए रात निकल रात पूरी रात निकल गयी फिर कर्मचारी आए थे वहा दवाखाना में और वहा पे साफ सफाई की वजह से कुछ सुविधा आने जाने की नहीं थी नहीं। कर्मचारी आकर नो एंट्री कर दे उस कारण से से उसका ज़्यादा सीरियस होने दो बजे दिन में दो बजे दिन में उसकी और ज्यादा आईसीयू में ऑक्सीजन लगाए उसके बाद रेफर करे अमरावती अमरावती रेफर करे एक्सरे करने का बोले एक्सरे करने के बाद में नहीं बोल दिया एक्सरे का ऐसी कुछ डिमांड नहीं है इसके लिए

बालमातेचा जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला आणि लगेच आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांची या समस्येवर तात्काळ भेट घेतली आणि योग्य ती कार्यवाही सांग करण्यास सांगितली मेळघाटमध्ये होत असलेल्या वारंवार घटना माता मृत्यूच्या असो बालमृत्यूच्या असो या थांबवल्या गेल्या पाहिजे आणि याच्यावर योग्य ये तो उपचार झाला पाहिजे दाखवली एकदम प्रतिकूल परिस्थिती असणार हे घर म्हणजे एकदम वज्जर कंडिशन तुम्हाला काय सांगू पाठीमागं तुम्ही घर पोहोच राहिले याचं काय म्हणणं हे तुम्हाला ऐकवलं आरोग्याच्या नावावर मेळघाटात करोड रुपये खर्च होतात असं काय लोकांचा जीव गेल्यावर त्या पैशाला काही किंमत नाही आणि गुप्त माहिती मला अशी प्राथमिक भेटली तिकडे तिकडे फिरलो तर या ठिकाणी जे एएनएम असतात ह्याएनएम इतर राहतच नाही तसं मला तक्रारी केल्या हो ते लोक म्हणून आम्ही नाव सांगू नका वैद्यकीय सेवेच्या नावाखाली असणारा करोड रुपये बेकाम लोकांचे फोटो फरण चालू आहे या ठिकाणचे दृश्य पाहिलं ते फोटोही मी तुम्हाला दाखवले की किती सुंदर ते पोरगी होती आणि भारत असणारा हा पोर जो पोरगा आहे एकदम पहिली पहिलं पण त्याच्यानं थोडीशी आता कोण घायबरत नाही हो बाबा शिथेल सौरेल लोकच भरतात थोडीशी घायबरलीशील आता लोक मेळघाटात असणाऱ्या माता मृत्यूच्या आणखीन एक भर पडले एकीकडे मेळघाटाले कुपोषण रोजगार माता मृत्यू अविकास अशी जितकी कलंग लागल्यात आधुनिक भारत एवढा मोठा आपण अमृत महोत्सव या ठिकाणी पंच्याहत्तरावा म्हणजे हे करून आलो साजरा करून आलो पण मेळघाटातली हे स्थिती सुधरायचं नाव घेत नाही जागेऊन फुटेज मेळघाटातून सलोनी या गावातून